हा राज्यव्यापी कट आहे. पूर्ण महिनाभर झालं माझा फोकस आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये जयंती सुरू होण्याच्या आधीच जाहीर केलं होतं की या जयंतीला आमच्यावरती हल्ले होणार आहेत. काल नांदेडच्या अर्धापूरमध्ये सुद्धा दगडफेक झाली, परभणीला ताडपुरी पांगरीमध्ये सुद्धा दगडफेक झाली, परवा दिवशी लातूरच्या करजगावमध्ये दगडफेक झाली. दगडफेक करणारे हे सगळे भगवे गमजे गळ्यात डोक्याला बांधणारे, मग तो लातूरचा पॅटर्न असो, नांदेडचा असो की परभणीचा असो, जवळपास या महाराष्ट्रामध्ये बुलढाणा समग्र राज्यभर भगवे गमजे घालून आणि भगव्या गमज्यांनी डोक्याला बांधून सुनियोजितपणे दगडफेक झालेल्या घटना जवळपास शंभर घडल्या. कुठं झेंडे नाल्यात टाकले, कुठं बॅनर फाडले आणि सर्रासपणे एक पॅटर्न मला दिसला की लाईट बंद करून दगडफेक करणे. या सगळ्या घटनामध्ये सेम पॅटर्न आहे. त्याच्यामुळे हा कुठंतरी राज्यव्यापी एक आतंकवादी कट आहे असा असणार या माध्यमातून मी जाहीर करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे आणि हे मनुवाद्यांच्या डोळ्यामध्ये खुपायला लागलं. यांच्या मिरवणुकाच बंद करायच्या. एकदा का गालबोट लावलं की दुसऱ्या वर्षी परवानगी मिळणार नाही आणि म्हणून राज्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या बंद पाडण्याचा हा कट आहे आणि त्यातूनच ही दगडफेक झालेली. ताड पांगरी गावामध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला, मी आता तिथं भेटायला आलोय. आमच्या आया बहिणीला दगड मारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा एवढा तिटकारा का? मारुतीच्या पारापासून मिरवणूक केली म्हणून कोणत्या हरामखोर जातीवाद्याला पोट फुटणार होते? काय होणार होतं? ज्या बाबासाहेबांनी देशाचं संविधान लिहिलं, त्या बाबासाहेबांच्या जयंतीला तुम्ही कोण आडवा टाकता? ही जयंती सगळ्या गावांनी, जिल्ह्यांनी, शहरांनी, देशांनी, जगाने साजरी केली पाहिजे. इतर देशामध्ये बाबासाहेबांचे पुतळे लागायला लागले आणि बाबासाहेबांच्या राज्यात दगडफेक होते असं आहे. आज जयंतीवरती दगडफेक होणाऱ्या या घटना वाढल्या. दुर्दैव आहे की परभणीच्या एसपीनी यामध्ये दखल घेतलेली नाही. आमचा.
त्यांच्यावरती आरोप आहे की कुठंतरी राजकीय कटाच्या दबावाखाली आमच्या समाजाला भयभीत करण्याचं षडयंत्र या गावात सुरू झालं. आमची मागणी आहे की जयंती सुरू होण्याच्या आधी इथली पार्श्वभूमी अशी की नऊ दिवस अगोदर आजचा जो मुख्य सूत्रधार आहे त्याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल झाला होता. जर त्या अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये त्याला अटक झाली असती तर काल दगडफेक झाली नसती. त्या अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये का अटक केली नाही? या दैठाण्याचा जो पी आहे त्यांनी कुणाची सुपारी घेतली? आमच्या आया बहिणींना दगड मारण्याचे या दैठाण्याच्या पोलीस निरीक्षकाला किती रुपयाची सुपारी भेटली असा आरोप या माध्यमातून विचारतो मी त्याला प्रश्न. अरे त्याला पण आया बहिणी आहेत, ते व्हिडिओ मध्ये रडतायत, कुणाला काट्या मारल्या जात आहेत, कुणाला दगड मारले. एवढी बिकट परिस्थिती. पोलीस निरीक्षकाचं काम होतं की समाज सांगतोय आमच्यावरती दगडफेक होणार आहे, ज्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल आहे त्यांनी डोक्याला बांधून या ठिकाणी लोक उभा केले शेकडो, त्यांनी दगड आणले, दगडफेकीची धमकी दिली, पोल आडवा टाकलाय. एवढं सगळं मिरवणुकीच्या आधी माहित असताना तिथं पोलिसांची कुमक का वाढवली नाही? पोलिसांची यंत्रणा का वाढवली नाही? या ठिकाणी सुरक्षासाठी पाठवलेले कर्मचारी दगडफेक होण्याच्या वेळेवरच कस काय लघवीला गेले? हे कटाशिवाय शक्य आहे का? म्हणून परभणीच्या एसपींना आमचं आव्हान आहे, राज्याच्या गृहमंत्र्यांना आव्हान आहे, मागणी आहे की या दैठाणा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकाला तात्काळ निलंबित करण्यात यावं, ही आमची या ठिकाणी मागणी. एवढंच नाही, या ठिकाणी जे जे या ठिकाणी सुरक्षासाठी होते आणि ते व्हिडिओमध्ये दिसत आहेत की जातीवादी त्या ठिकाणी आमच्या जयंतीला आडवे येत आहेत आणि पोलीस तिथं उभा आहेत, त्या सगळ्या पोलिसांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी. आम्ही या माध्यमातून राज्याच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना आवाहन करतो, अरे किती म्हणजे किती किती आमची परीक्षा बघणार?